नमस्कार. कलामंच समूहातर्फे मला काव्यवाचनाची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल सानिकाताईंचे मी आभार मानते. आज मी तुम्हाला स्त्री मनाच्या भावभावना, ती रोज सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत तिची काय काय कामं असतात, त्याच्यात तिची घुसमट कशी होते, तिला स्वतःसाठी वेळ कसा मिळत नाही, हे व्यक्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अतिशय साध्या सोप्या भाषेमध्ये मी ही रचना करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा तुम्हाला आवडते का? सकाळ झाली. कवितेचं शीर्षक आहे मनाच्या अंगणात तिचं जग. सकाळ झाली, दिवस उजाडला, सूर्य पुन्हा दाराशी आला. सकाळ झाली, दिवस उजाडला, सूर्य पुन्हा दाराशी आला. पहाटेच्या गारव्यात उठली, माय लेकीसाठी धावली. पहाटेच्या गारव्यात उठली, माय लेकीसाठी धावली. घर, अंगण, दारातली तुळस ती रोजच पूजावी जणू. ती भांडी, कपडे, केरवारे, तिचे जग यातच गुंतले रोज. तिला नाही स्वतःचा वेळ, क्षणभरही नाही आराम. जसं की ती एक यंत्रच आणि हे आयुष्य म्हणजे तिचं कामच. पण मनाच्या अंगणात भावभावनांचा खेळ चाले. मनाच्या अंगणात भावभावनांचा खेळ चाले. अश्रूंना वाट मिळे जेव्हा रात्र शांत होते. अश्रूंना वाट मिळे जेव्हा रात्र शांत होते. रात्रीच्या चांदण्यात चांदोबाशी ती बोलते. रात्रीच्या चांदण्यात चांदोबाशी ती बोलते. मनातल्या वेदना त्यालाच सांगते. मनातल्या वेदना त्यालाच सांगते. अश्रूंच्या धारा डोळ्यातून ओघळतात. अश्रूंच्या धारा डोळ्यातून ओघळतात. त्यांनाच ती सोडून देते अंधाऱ्या रात्रीत. पण तरीही ती उठते, पुन्हा कामाला लागते. जणू हेच तिचं जीवन, हेच तिचं जग. तर असं धावपळीचं तिचं आयुष्य असतं, त्यामध्ये तिची घुसमट होत असते. मग यातून काय मार्ग काढावा बरं? तर मनाचा तोल तिने कसा सांभाळायचा ते पण मी एका छोट्या कवितेमध्ये मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघूया. मनाचा तोल. मन कधी हसतं, मन कधी रडतं. मन कधी हसतं, मन कधी रडतं. सुखाच्या क्षणात ते आनंदी होतं. सुखाच्या क्षणात ते आनंदी होतं. दुःख आलं की लगेच रडतं. कसं त्याला समजावून सांगू? आनंद आला फुलपाखरू होऊन. आनंद आला फुलपाखरू होऊन मन माझं बागेतच फिरतं. दुःख आलं काटा होऊन. दुःख आलं काटा होऊन मनात माझ्या ते रुततं.
पण मी ठरवलंय आता, दोन्हीला एकसारखंच ठेवायचं. सुख असो वा दुःख, मनामध्ये शांत राहायचं. सुख असो वा दुःख, मनामध्ये शांत राहायचं. कारण आयुष्य म्हणजे सुखदुःखाचाच खेळ. कारण आयुष्य म्हणजे सुखदुःखाचाच खेळ. या दोन्हींचा समतोल राखणं हेच खरं जगणं आहे. या दोन्हींचा समतोल राखणं हेच खरं जगणं आहे. मन कधी आनंदी, मन कधी दुःखी. मन कधी आनंदी, मन कधी दुःखी, पण मन माझं आहे, मीच त्याची सखी. पण मन माझं आहे, मीच त्याची सखी. कधी त्याला हसवून, कधी त्याला समजावून, कधी त्याला हसवून, कधी त्याला समजावून, मीच त्याला शिकवते शांत राहायला. मीच त्याला शिकवते शांत राहायला. धन्यवाद.